गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 6 वाजलेत आणि बाहेर अंधार पडलाय. कपडे आणले मी, घड्या केल्या, इस्त्रीचे कपडे आले तर ते लावायचेत. चहा आणलाय मैत्रिणींनो मला, मी चहा घेते. या मैत्रिणींनो चहा घ्यायला तुम्ही. देवाला दिवा लावते. जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदण्याची गाडी. आमच्या देवा मंदिर मैत्रिणींनो, आमच्या मंदिरात उंदीर घुसायला सगळे देव पालथे केले. तर काय सांगाव, हसाव करडाव. आंबाबाईला पालथं घातले, बालाजी पालथा केलाय. दाखवू का मैत्रिणी तुम्हाला? थांबा, तुम्हीच बघा आता. लय मोठा उंदीर आहे. जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदण्याची गाडी. त्याला तुळशीला दिवा लावायचा आहे मैत्रिणींनो. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा, शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार, दिवा तेवे तुळशी पशी, माझा नमस्कार सर्व देवापाशी. हे बघा बघा मैत्रीण, आंबाबाई कशी पालती पाडली, येड्यावानी करते ते उंदीर मामा. चला मैत्रिणींनो, मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपातमहं वंदे कृष्णं वंदे जगद्गुरुं. रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय.
थंडी खूप आहे मैत्रीण आमच्या इकडं. आता मला कपडे लावायचे. मोटर लावली, पाणी नव्हतं वरी. स्वेटर घालते मैत्रीण, लय गार लागायली. आता थोड्या वेळ घातलं आणि पुन्हा काढलं ना जरा बरं वाटतंय स्वयंपाक होईपर्यंत. माझी आज कंबर एवढी दुखायली ना.
लग्न आहे मैत्रिणी, आणि माझ्या मागं लग्न आहे आणखी. किती तारखेचं आहे बाई, माझ्या काही लक्षात नाही. मुळे मला जावं लागणार आहे लग्नाला. फरशी पुसली नाही मैत्रीण आज सकाळी. इतकं रक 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 दिसायला ना, पण आता एक वेळा फरशी पुसून म्हणते, मी नाही पुसणार आता. आता सकाळीच, नाही तर मग 9च्या पुढे. सकाळी पण होत नाही मला. सकाळी माझ्या मागं देवपूजा असती, भांडेवाली येते आमच्या इथं सकाळी, वट्टा घ्यायचा असते पुसून. सगळं तेल सांडून ठेवलंय मैत्रिणी त्या उंदराने. इतका कदर आलाय ना मला, खरंच जिंदगीचाच कदर आलाय मला. एकच उंदीर आहे सपक्याच्या सपक्या नुसता. सगळं तेल सांडून ठेवलंय मैत्रिणी वाट्यावर. ते चिकट चिकट आता ते पुसलं ना चौकडं होते त्या वाट्यावर. आता काय करावं काय. आता स्वयंपाक करायचा मैत्रिणी मला. माझं बारकं पोरगा अभ्यास करायला तिकडं. एक बार झाडायला आलंय आता सगळं घर. कंटाळा आलाय खूप आज. चला मग मैत्रिणी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा मैत्रिणी, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कोणीच करणार नाही मैत्रिणी माझे. दोघांनी मला अनसबस्क्राईब केले सबस्क्राईब करून. मी काय त्यांच्या मागं लागले नाही मला सबस्क्राईब करा म्हणून. तुमच्या मनात.